thank you सायंकाळी सात वाजता कामोठे येथे युवा नेता जयेंद्र जोशी यांच्या भाजप जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन पार पडले या कार्यालयाचे उद्घाटन आमदार चित्रा वाक यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी भाजपचे माननीय कोकणचे म्हाडा सभापती बाळासाहेब पाटील आमदार विक्रांतदादा पाटील प्रीतमदा पाटील तसेच अनेक मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते उद्घाटन प्रसंगी बोलताना मान्यवरांनी सांगितले की कामोठीच्या विकास सुविधा आणि नागरिकांच्या प्रश्नांसाठी हे जनसंपर्क कार्यालय एक प्रभावी माध्यम ठरेल स्थानिकांना थेट मार्गदर्शन समस्या नोंदणी आणि तातडीने संपर्क यासाठी हे कार्यालय महत्वाची भूमिका बजावणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला युवा नेतृत्व सकारात्मक ऊर्जा आणि विकासाच्या दिशेने काम करण्याची वचनबद्धता या, या कार्यालयाकडून नागरिकांना नवी आशा आणि मजबूत आधार मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली दहा वर्षापासून समाजकारणामध्ये कार्यरत आणि त्यामुळे महिला असो युवक असो इथले आणखीन काही प्रश्न असो यांच्यासाठी या बॉर्डमध्ये तरी हक्काचं असं व्यासपीठ हे आज त्या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे या विधानसभेला गेले मिळालेलं आहे प्रशांतदादा ठाकूर आमचे विधानसभेचे आमदार आहेत विक्रांत पाटील आमचा विधान परिषदेचा आमदार आहे आणि त्यामुळे ही युवा शक्ती जी आहे ही यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी एकवटताना दिसते त्यामुळे येणाऱ्या दिवसात आज मी जयेंद्रच्या कार्यालयाचं सुद्धा उद्घाटन केलं हे कार्यालय म्हणजे गोरगरिबांसाठी गरिबांसाठी अडचणीत असलेल्या लोकांसाठी हक्काचं व्यासपीठ असणार आहे आणि तिथून निश्चितपणे मग आमचे प्रशांतदादा असेल त्यांचा विक्रांत असेल त्यांच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्याचा लोकांची देवाभूंची जी कामं आहेत ती घवाघरापर्यंत पोहोचवण्याचं काम या कार्यालयातून तुम्ही राहणारा जितेंद्र दादा यांच्या स्थानिक निवडणुकीमध्ये शिक्कामोर्तब होईल का त्यांच्यावरती बघा असं आहे की आम्ही कार्यकर्ते आहोत आमचं काम आहे काम करत राहणं आणि भारतीय जनता पार्टी असा या राज्यातला एकमेव असा पक्ष असेल की जो काम करतो त्याच्या मागे पार्टी उभी राहते त्याला तिकीट मिळणार नाही मिळणार काय होणार हे मी काय विक्रांत काय कुणी सांगू शकत नाही आणि त्यामुळे जे कोणी असतील त्यांना निवडून आणायची मात्र जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे म्हणून जयेंद्र अतिशय चांगलं काम चालले त्याला आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा न भूतो न भविष्यातील माझ्या आयुष्यातील असा अविस्मरणीय आजचा शण होता विक्रांतदादांच्या आशीर्वादामुळे हा दिवस मला आज बघायला भेटला चित्राताई वाघ म्हणजे खरोखर महाराष्ट्री महाराष्ट्राची रणरागिणी म्हणजे महाराष्ट्राची वाघिण ती आज आपल्या कामोठ्यामध्ये खरोखर आणि ती पण आपल्या मी एक छोटासा कार्यकर्ता आहे माझ्या ऑफिसच्या ओपनिंगला त्या आल्या खरोखर मला शब्दात मी ते सांगू शकत नाही पण खरोखर खूप आनंद झालेला या गोष्टीचा आज मी ज्या महिलांचा सत्कार केला त्यासुद्धा अशाच सामाजिक राजकीय शैक्षणिक क्षेत्रात काम करत आहेत पण त्या कधी त्यांच्या कार्याचा कधी पब्लिसिटी कधी केला नाही त्यांनी मग त्यांचा कोणीतरी सत्कार करावा हा हा माझ्या मागचा उद्देश होता म्हणून मी आजचा हा कार्यक्रम निवड त्यांच्यासाठी ठेवलेला होता का लोकांना त्यांच्याबद्दलसुद्धा एक काहीतरी वाटावं हो म्हणून आदर।, आदर आदर असावा हो म्हणून आपण त्यांचा हा कार्यक्रम ठेवला होता समाजासाठी नेहमीच अग्रेसर असणार ज्यांना माझी गरज लागणार अहोरात्र मी त्यांच्यासाठी काम करण्यासाठी जगणार निवडणूक ही दोन महिन्याची असते पण आपल्याला आयुष्यभर समाजाचं काहीतरी देणं आहे त्या हेतूनही मला काम करायचं आहे बस एवढं मनात ठेवलेलं आहे बाकी काय निवडणुकीचा माझा विचार नाही त्यांनी म्हटल्याप्रमाणे मी कधी पिक्चरमध्ये आलो नाही पण काहीतरी वरिष्ठांचा आदर म्हणून आज आपण थोडासा मान केलेलं की आपण खूप चांगला कार्यक्रम आणि महिलांसाठी विशेषतः कार्यक्रम घेतलेला जसं सरकारने ठरवलं देवाभाऊने आमच्या मुख्यमंत्र्यांनी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ठरवलं की लाडक्या बहिणींचा सन्मान झाला पाहिजे आत्ता ताईंनी पण सांगितलं आमच्या आमदार आम चित्रता यांनी पण सांगितलं की महिलांचा सन्मान हा झाला पाहिजे तेव्हा देशाची प्रगती होते म्हणजे महिला घरातली जर सक्षम असेल तर सर्व देश सक्षम होऊ शकतो आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे असं आहे भारतीय जनता पार्टी ही देशातली लार्जेस्ट पार्टी आहे खूप मोठी पार्टी आहे जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही विचारल्याप्रमाणे रायगडमध्ये जिल्ह्यात भारती हा भारतीय जनता पक्ष हा कुठेच नावानिशाल नव्हता सन्माननीय ने ने आमचे नेते बाळासाहेब पाटील असतील किंवा त्यांच्यावर आमचे सरकारी मी तानाजी खंडकळे आणि अनेक कार्यकर्ते आमचे असतील त्यांनी ही पार्टी तेव्हापासून ते आजपर्यंत टिकून दिली म्हणजे आम्ही संघर्षाच्या काळात जेव्हा ह्या का रायगड जिल्ह्याला मंत्री पालकमंत्री नेता असा कोणच नव्हता त्या टायमात आम्ही ही संघर्ष पार्टी करत संघर्ष करत करत ही पार्टी इथपर्यंत आज खूप आनंद होतोय की महाराष्ट्राच्या राज्यात कोप कानाकोपऱ्यात भारतीय जनता पार्टीची गाडी नव्हे तर भारतीय जनता पार्टीचे फलक असे सर्व ठिकाणी दिसतात अतिशय खूप मनाला आनंद होतोय की त्या टायमाला ज्या संघर्षाच्या काळात आम्ही जो हो। संघर्ष केला आणि जी युवा पिढी अशी वाढत गेली मग बाळासाहेब असतील आम्ही असो अशा पद्धतीने ही पार्टी वाढत गेली नंतर विक्रांत पाटील सन्मान्य विक्रांत पाटील हे आमदार दिले पार्टीने त्यांचं पार्टी काम बघितलं त्यांना एवढ्या लहान वयात पटकन आमदारकी दिली कारण त्यांच्यातला तो स्पार्क वरिष्ठांनी बघितला आणि त्याच्यानंतर बघितलं तुम्ही दोन हजार पाचला ला बघितलं तर माझं एकट्याचं ऑफिस इथं काम ठेवत होतं इथे भारतीय जनता पार्टी म्हणजे वेळात काढायची यार कुठल्या पार्टीत अशा पद्धतीचा संघर्ष होता आणि त्या संघर्ष करता करता आज राज्यात नव्हे देशात सगळीकडे खासदार असतील आमदार असतील इज लार्जेस्ट पार्टी त्यामुळे खूप आनंद होतोय मी प्रत्येक युवकाला सांगेन की आपला स्वतःचा विकास आपल्या घराचा विकास तालुक्याचा विकास देशाचा विकास जर दे तुम्हाला करायचा असेल किंवा जनतेची सेवा जर जे जेंद्र जसे यु युवा कार्यकर्ते करतोय तसे सर्वांनी त्यासाठी करायचं तर भारतीय जनता पार्टीत घ्या भारतीय जनता पार्टीचा झेंडा हातात घ्या आणि त्या पद्धतीने जनतेची सेवा करा कारण आमच्या पक्षाची स्लोगनच आहे सत्तर टक्के ऐंशी टक्के राजकारण समाजकारण आणि वीस टक्के समाज समाजकार राजकारण अशा पद्धतीचा आमचं जो स्लोगन आहे जर आमच्या वाजपेयींनी किंवा संघांनी जो दिलेला मंत्र आहे त्या पद्धतीने आम्ही ते करतोय आणि त्या पद्धतीने सर्वांना युवकांना मी आव्हान करेन की सन्माननी विक्रमदादा पाटील यांच्या मागे राहा सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर असतील भारतीय जनता पार्टी कुठेच असे तडगट नाही लोकांना चर्चेला काही विषय असू शकतो पण तसा काही तटघट नाहीये आम्ही एका मताने एका संघर्षाने आणि एका हाकेने आम्ही सगळे उभे आहोत त्यामुळे हो। भारतीय जनता पार्टीची सत्ता पालिकेत नव्हे तर देशात सगळीकडेच येईल अशा ठिकाणी मुंबई पूर्ण रायगड जिल्ह्याला माहीत आहे भारतीय जनता पार्टी म्हणजे श्रीमान बाळासाहेब पाटील आणि स सन्माननीय आमदार विक्रांतजी पाटील ही व्याख्या आहे आणि त्यांचं जे वर्षानुवर्षाचं जे काम आहे त्यांनी कधीही ऊन वारा पाऊस पाहिला नाही अशा विषयामध्ये कामं केलेले आहेत आणि आज जयेंद्र जोशी असतील आम्ही असो प्रशांत कदम असो किंवा कामतामध्ये असे असंख्य कार्यकर्ते जे बाळासाहेबांचे आणि सन्माननीय आमदार विक्रांतजी पाटील यांचे चाहते आहेत आता योगायोगाने दृष्टीने आता त्यांनी आम सगळ्या कार्यकर्त्यांना समान सन्मान देण्याचं काम केलेलं आहे आणि त्या संबंधामुळे त्यांच्या त्यांच्या आहे आणि ते सांगतील त्या पद्धतीचे सर्व कार्यक्रमाची रूपरेषा ठरत असते आणि त्याच्यातलाच एक परिपाक एक छोटासा भाग आज जयेंद्र जोशी यांनी आपल्या इथं केलेला आहे याच्या पुढे असे बहु बहुसंख्य असंख्य कार्यक्रम का होतील जे सर्प फक्त आणि फक्त समाजहिताचे असतील आणि आजच्या कार्यक्रमाकरता सन्मानिय आमच्या नेत्या चित्रताई वाघ ह्याही उपस्थित राहिल्या आणि त्यांनी केलेलं मार्गदर्शन त्यांनी केलेलं समाजासाठी समुपदेशन हे तुम्ही पाहिलेले त्याच्यामध्ये कुठं राजकारणाचा भाग न दिसून आलेला नाही फक्त समाजहिताचे काम करणे हीच आमची व्याख्या वार्ता आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री